अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघताना बघूया दोन सप्टेंबर सोमवार, उद्या श्रावण मासातील शेवटचा दिवस, कारण उद्या आलेले आहे श्रावणी अमावस्या, ज्या अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या असंही म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पिठोरी अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये खूप दारिद्र्य साठलेलं असेल, काही केल्या घरातून गरिबी हटत नसेल, कितीही मेहनत करा किंवा कितीही कष्ट करा नशीब साथ देत नसेल, तर उद्याच्या अमावस्या तिथीपासून फक्त ही एक वस्तू किंवा हा एक तुकडा तुम्हाला तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायचा आहे. हा एक तुकडा सॉरी हा एक तुकडा तुमचं नशीब बदलवेल. उद्याच्या अमावस्यापासून जर हा एक तुकडा तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमचं भाग्य बदलेल. अमावस्या तिथी ही लक्ष्मीसाठी प्रसन्न असणारी तिथी आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की अमावस्या म्हणजे खूप वाईट, पण अमावस्या तिथी ही लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी लक्ष्मीप्रिय असणाऱ्या ज्या सेवा तुम्ही करता ना, त्याने लक्ष्मी प्रसन्न होते, लक्ष्मी खेचली जाते आणि घरात असणारी लक्ष्मी ही स्थिर होते. उद्याची अमावस्या ही वर्षभरात येणाऱ्या बारा अमावस्यांपैकी सर्वश्रेष्ठ अमावस्या आहे, पिठोरी अमावस्या आहे. या अमावस्येला असंख्य लोक पूजा करतात, व्रत करतात, आराधना करतात, धार्मिक स्थळी जातात, तिथे जाऊन दानधर्म करतात, कारण ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. मग उद्याच्या दिवसापासून जर आपण आपल्याच घरी ही एक सेवा केली आणि ही सेवा करून जर तुम्ही एक वस्तू आपल्या घरात जर स्थापन केली, नक्की तुमचं भाग्य बदलेल, नक्की तुमच्या घरामध्ये असणारी जी काही दरिद्रता आहे ती संपेल आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या घराची, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची भरभराट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय सांगणार आहे, जो अमावस्येचा खास उपाय आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट उद्या छान स्नान करायचं आहे. स्नान कसं करायचं आहे, कारण उद्याच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व आहे. अंघोळीच्या पाण्यात कुठल्या गोष्टी घालायच्या आहेत हे ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे, तिथे जाऊन नक्की बघा. काही गोष्टी नसतील, फक्त थोडीशी थोडंसं खड्यांचं मीठ किंवा वा बारीक वाटलेलं मीठ, गंगाजल, गोमूत्र, काळे तीळ आणि काळी मिरी या वस्तू तुम्ही स्नानाच्या पाण्यात घातल्या आणि त्याने स्नान केलं तरीही चालेल. याने पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळेल. तुम्हाला कितीही मोठा दोष लागलेला असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल आणि तुमच्या कामात येत असणारे अडथळे दूर होतील. फक्त या पद्धतीने स्नान करा. त्यानंतर उद्याच्या दिवशी घरामध्ये असणारी जी जाळं जळमट आहेत ही स्वच्छ करा. घरामध्ये असणारी सगळी घाण घराच्या बाहेर काढा, कारण अमावस्या तिथीला तुम्ही जेवढं घर स्वच्छ ठेवता, घरातील जेवढी घाण घराच्या बाहेर काढता तेवढी घरातील जी नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर जाते.
हे केल्यानंतर देवघरामधील साफसफाई करायची आहे. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. तुळशीच्या समोर तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. हे जे काही नित्यनियमाने आपण करतो नित्यसेवा, हे सगळं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. हा उपाय तुम्ही दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला लागणारी जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुरटी. तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, एक तुरटीचा तुकडा तुम्हाला बाजारातून आणायचा आहे. घरात आहे ताई तोच घेऊ का, ऑलरेडी उपाय केला ते तेच यूज करू का, तर नाही. जसं गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सोनं खरेदी करण्याला, सोनं आपल्या घरी आणण्याला विशेष महत्त्व आहे, तसं अमावस्या तिथीला तुरटी घरी आणण्याला एक महत्त्व आहे. कारण तुरटी ही नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणाऱ्या वाईट शक्तींना घराच्या बाहेर काढण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाचा ओघ वाढवण्यासाठी तुरटी ही विशेष महत्त्वाची मानली जाते. तर तुम्हाला बाजारातून एक छानपैकी तुरटीचा एक खडा तुकडा तुम्हाला घरी आणायचा आहे. ही तुरटी घरी आणल्यानंतर ही तुरटी जी आहे ती संपूर्ण हळदीमध्ये मिक्स करायची. हळद घ्यायची, हळदीमध्ये एक चिमूटभर एक किंचित पाणी घालायचं आणि ती हळद जी आहे त्या पाण्यात थोडी मिक्स करायची आणि त्याच्यामध्ये ही तुरटी एक पाच मिनिटभर बुडवून ठेवायची. पाच मिनिटभर तुरटी बुडवून झाली की त्याच्यानंतर ती त्यातून बाहेर काढायची. एक सफेद किंवा पिवळ्या रंगाचं, हिरव्या किंवा लाल रंगाचं एक छान वस्त्र घ्यायचं आणि त्याच्यावरती ही तुरटी ठेवायची. ही तुरटी त्या वस्त्रामध्ये घट्ट बांधायची. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये ही तुरटी घेऊन मनात असणारी इच्छा व्यक्त करायची. माता लक्ष्मीचं जे श्री सुक्तम आहे ते एक वेळा म्हणायचं आणि एक वेळा तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथातील, बघा शिवलीलामृत ग्रंथातील जो अकरावा अध्याय आहे तो पठण करायचा आहे. समजा शिवलीलामृत ग्रंथातील तुम्हाला अकरावा अध्याय नस तुमच्याकडे नसेल, ग्रंथ नसेल किंवा काही नसेल, यूट्यूबला बघा तेही नसेल, गुगललाही नाही भेटल्यास समजा तुम्हाला, तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथ किंवा एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी तुरटी आहे ती देवघरामध्ये ठेवलेली जी माता लक्ष्मी आहे या माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या चरणांना तुरटी अर्पण करून, म्हणजे पोटली ही जी तुरटीची आहे ती अर्पण करून झाली की त्यानंतर तुमच्या मनात असणारी इच्छा जी काही असेल ती माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता संपूर्ण अमावस्या संपेपर्यंत, अमावस्या तिथी संपेपर्यंत तुम्हाला ही तुरटी त्या कापडात जी बांधलेली आहे ही तुम्हाला तिथेच देवघरातच ठेवायची आहे, अजिबात उचलू उचलायची नाही. अमावस्या संपल्यानंतरही तुम्हाला अमावस्येपासून सलग एकवीस दिवस ही तुरटी आपल्या देवघरात माता लक्ष्मीच्याच समोर ठेवायची. कुठूनही ती बाहेर काढायची नाही, कुठूनही देवघर साफ करत असताना तुम्ही ती उचलू शकता, पण एकवीस दिवस सलग अमावस्येपासून ही तुरटी माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायची.
एकवीस दिवस आपले जे आहेत ते पूर्ण झाले की त्याच्यानंतर एकविसावा जो दिवस असेल त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी ही तुरटी जी आहे ती देवघरातून उचलायची, त्या कापडासकट उचलायची आणि कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची. तिथे गेल्यानंतर ते कापड सोडायचं आणि हळदीमध्ये बुडवलेली ही जी तुरटी आहे ती माता लक्ष्मीला अर्पण करायची. एकवीस दिवसांच्या आत कामातील अडथळे दूर होतील. एकवीस दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात तुम्हाला चमत्कार दिसतील. माता लक्ष्मी प्रसन्नही होईल. घरामध्ये जी दरिद्रता आहे ती घराच्या बाहेर जाईल. घरामध्ये असणारी जे काही खूप गरिबी होती ती कुठेतरी कमी होईल. जे तुम्ही कष्ट आणि मेहनत करत आहात त्याला नशीब साथ देत जाईल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, पण या उपायाने तुमचे नशीब बदलतील. नशीब बदलवणारा, नशीब चमकवणारा हा खास उपाय आहे. उद्याचा विशेष उपाय आहे, आवर्जून करा.